तळोदा नगरपरिषद निवडणूक सहाव्या दिवस अखेर अध्यक्षपदासाठी 2 तर सदस्यपदासाठी 32 अर्ज दाखल. तळोद्यात उमेदवारी अर्जांचा पाऊस, आजवर 34 अर्ज दाखल. नमस्कार. नगरपरिषद निवडणुकीसाठी नामनिर्देशन दाखल करण्याच्या सहाव्या दिवशी दिनांक 15 नोव्हेंबर 2025 रोजी अर्ज दाखल प्रक्रियेला गती मिळाली. आजच्या दिवशी अध्यक्षपदासाठी एकही अर्ज दाखल झाला नाही, मात्र सदस्यपदासाठी तब्बल 27 अर्ज दाखल झाले आहेत. त्यामुळे आजपर्यंतचे एकूण अर्ज अध्यक्षपदासाठी 2 आणि सदस्यपदासाठी 32 इतके झाले आहेत. प्रभागनिहाय दाखल झालेल्या अर्जावर नजर टाकल्यास प्रभाग क्रमांक 2मध्ये अन्सारी अनम निगर कलीम बीजेपी आणि परदेशी अनिता संदीप शिवसेना यांनी अर्ज दाखल केले आहेत. प्रभाग क्रमांक 3मध्ये क्षत्रिय शोभा केसरसिंग शिवसेना, मराठे सुनील नामदेव अपक्ष आणि गोसावी विकासगीर जुलालगीर शिवसेना यांची नावे अर्जामध्ये आहेत. प्रभाग क्रमांक 4मध्ये पाडवी कल्पना सुखदेव शिवसेना, कुरेशी शेख रईस शेख बीजेपी आणि शेख नदीम शेख युनुस शिवसेना यांनी नामनिर्देशन पत्र सादर केले आहे. तर प्रभाग क्रमांक 5मध्ये भोई जगदीश भगवान आणि दुबे प्रतीक्षा जितेंद्र दोघेही शिवसेना हे उमेदवार आहेत.
तळोदा नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025 करिता आज नामनिर्देशन पत्र दाखल करण्याचा पाचवा दिवस होता.
प्रभाग क्रमांक 6मध्ये पाडवी धनराज योगेश शिवसेना, पाडवी सुरेश महादू बीजेपी, शेंडे अंबिका राहुल बीजेपी आणि सूर्यवंशी मनीषा राजेंद्र शिवसेना यांनी अर्ज दाखल केले आहेत.
आज नामनिर्देशन पत्र दाखल करण्याच्या पाचव्या दिवशी अध्यक्षपदासाठी 1 आणि शहरातील विविध प्रभागांमध्ये सदस्यपदांसाठी 5 अशा प्रकारे नामनिर्देशन पत्र दाखल करण्यात आलेले आहेत.
प्रभाग क्रमांक 7मध्ये राणे गणेश निंबा शिवसेना, माडी शिरीष कुमार नत्थू बीजेपी, बहिकर भावना प्रसाद बीजेपी आणि चौधरी रत्ना सुभाष बीजेपी अशी 4 नावे आहेत.
त्यामध्ये अध्यक्षपदासाठी श्री जितेंद्र लक्ष्मण सूर्यवंशी यांनी एक नामनिर्देशन पत्र दाखल केलेलं आहे.
प्रभाग क्रमांक 8मध्ये पाडवी आरती सुनील आणि उदासी अनुप कुमार रवींद्र दोघेही शिवसेना यांचे अर्ज प्राप्त झाले आहेत. प्रभाग क्रमांक 9मध्ये माळी मोनिका सूरज कर्णकार कपिल सुनील गिरणार देवेंद्र जयवंत तिघेही शिवसेना आणि वाणी गौरव देवेंद्रलाल बीजेपी यांनी अर्ज दाखल केले आहेत.
त्यासोबत प्रभाग क्रमांक 1 मध्ये कलू भरवाड आणि योगेश पाडवी या दोन उमेदवारांनी नामनिर्देशन पत्र दाखल केले आहेत. प्रभाग क्रमांक 3 यामध्ये श्री योगेश मराठे आणि श्री सुनील मराठे या दोन उमेदवारांनी नामनिर्देशन पत्र दाखल केलेले आहेत.
प्रभाग क्रमांक 10मध्ये नरेश हरी पाडवी शिवसेना, पाडवी विवेक लक्ष्मण बीजेपी आणि चव्हाण वैशाली अंबाला शिवसेना अशी नावे अर्जांमध्ये आहेत.
आणि प्रभाग क्रमांक 8 यामध्ये श्रीमती अश्विनी पाडवी यांनी उमेदवार म्हणून नामनिर्देशन पत्र दाखल केलेलं आहे.
अंतिम मुदत जवळ येत असल्याने उमेदवारांच्या हालचालींना वेग आला असून तळोद्यात निवडणुकीचे वातावरण अधिक तापू लागले आहे.
अशा प्रकारे आजपर्यंत पाचव्या दिवसापर्यंत अध्यक्षपदासाठी एकूण 2 आणि